स्वातंत्र्य सैनिक सिद्धरामप्पा फुलारी प्रतिष्ठान सोलापूर संचलित रुद्रशक्ती गुरुकुलची विद्यार्थिनी सृष्टी धानप्पा बिळी अंगडी हिने रविवारी अकरा ऑगस्ट रोजी सलग दहा तास दहा मिनिटं दहा सेकंद लाठी फिरवण्याचा विक्रम केला. तिच्या कौशल्याच्या विक्रमाची नोंद इंटरनॅशनल एक्सलेन्स रेकॉर्ड व इंडिया बुक रेकॉर्डमध्ये झाली. हा विश्वविक्रमाचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी नाईट कॉलेज येथे रविवारी सकाळी आयोजित करण्यात आला होता. सृष्टी बिळी अंगडी ही शिवकालीन लाठी फिरवणे व या पारंपरिक ऐतिहासिक खेळाचा विश्वविक्रम करण्यासाठी गेल्या एक वर्षापासून सराव करीत आली आहे. रुद्रशक्ती गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष व प्रमुख मार्गदर्शक योगीनाथ फुलारी तसेच मुख्य प्रशिक्षक विवेक मिस्किन यांनी तिला मार्गदर्शन केलं. तेरा वर्षाच्या सृष्टीनं आतापर्यंत अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय लाठीकाठीची स्पर्धा व त्याचबरोबर कराटे, योग, मुडो स्पर्धा खेळून विशेष प्रावीण्य मिळवलं आहे. सध्या सृष्टीचा सलग लाठी फिरवण्याचा सराव हा लाठी सराव केंद्राच्या प्रशिक्षणस्थळी योगीनाथ फुलारे यांच्या उपस्थितीत सुरू होता. सद्यस्थितीला ती अकरा तास सलग लाठी फिरवण्याचा सराव करत होती. इयत्ता सातवीचा अभ्यासक्रम सांभाळत ती सोलापूरच्या नावलौकिकामध्ये भर घालणाऱ्या विक्रमाची नोंद तिच्या नावावर झाली.
नमस्कार, मी सृष्टी धनापा बेंगडी. माझ्या शाळेचे नाव राजर्षी शाहू माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. अ, काल सव्वा आठ वाजता मी चालू केले व सहा पंचवीसला मी थांबवले आणि काल मी दहा तास दहा मिनिट दहा सेकंड काठी फिरवण्याचा विश्वविक्रम केले व आता पुढंही करणार आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.